H S R P म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. दोन हजार एकोणीस पूर्वीच्या गाड्यांना एच एस आर पी बंधनकारक केले आहे. तर आज आपण एच एस आर पीसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट कशी घ्यायची आहे हे पाहणार आहे. Transport dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आल्यानंतर H S R P new या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर H S R P online booking याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला R T O office select करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून झाल्यानंतर सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण नवीन अप्लाय करतो आहे म्हणून apply H S R P या ठिकाणी क्लिक करायचं. त्याच्यानंतर याप्रमाणे समोर माहिती दिसेल. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, चेसी नंबर, इंजिन नंबर आणि मोबाईल नंबर टाकून व्हॅलिडेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी माहिती भरून घेतो आणि व्हॅलिडेटवरती क्लिक करतो. या ठिकाणी व्हेकल डिटेल्स टाकून घ्यायचे आहेत. Vehicle class two wheeler motorcycle किंवा टू व्हीलर स्कूटर हा सिलेक्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर व्हेकल मॉडेल जे आर सी बुकप्रमाणे असेल ते टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं.
या ठिकाणी व्हेकल डिटेल्स शो होतील, ते बरोबर आहेत का चेक करायचं आणि नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं ओनरची माहिती भरायची आहे. या ठिकाणी फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकून घ्यायचं. नंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी फिटमेंट सिटी सिलेक्ट करून घ्यायची आणि अपॉइंटमेंट टाईपमधून डीलर लोकेशनवरती क्लिक करायचं. या ठिकाणी पाचशे एकतीस रुपये दाखवत आहे. आता या ठिकाणी आपण नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं. मी नेक्स्टवरती क्लिक करतो. त्याच्यानंतर या ठिकाणी अपॉइंटमेंट सेट करायची आहे आपल्याला. आता या ठिकाणी ॲक्शनच्या खाली सिलेक्ट फिटमेंट सेंटर याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर सिलेक्ट मंथमधून महिना सिलेक्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर तुमच्या इथं उपलब्ध असलेली फिटमेंट सेंटर दिसतील, त्यामधून योग्य ते फिटमेंट सेंटर सिलेक्ट करून घ्यायचं. या ठिकाणी कॅलेंडर शो होईल, त्यामध्ये उपलब्ध असलेले दिवस या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये दाखवले जातील. त्यामधून योग्य तो दिवस निवडा निवडायचा. त्याच्यानंतर या ठिकाणी टाईम स्लॉट ओपन होईल. आपण टाईम स्लॉट निवडून घ्यायचा.
त्याच्यानंतर इथे आता स्लॉट सिलेक्टेड खाली जी तारीख सिलेक्ट केली होती ती आलेली दिसेल. नंतर आपल्याला कन्फर्मवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर एक पॉपअप विंडो येईल, त्याच्यावरती कन्फर्म करायचं आहे. त्याच्यानंतर एक मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल, तो या ठिकाणी टाकून व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करून घ्यायचं. मी या ठिकाणी ओ टी पी टाकून घेतो आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करतो. त्याच्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करून घ्यायचं. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला फिटमेंटची कॉस्ट जी आहे ती या ठिकाणी दिसेल, चारशे पन्नास रुपये आणि जी एस टी आहे तो एक्क्याऐंशी रुपये असे मिळून पाचशे एकतीस रुपयाचं आपल्याला पेमेंट या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी पेमेंटची विंडो ओपन होईल आणि ज्या माध्यमातून आपल्याला पेमेंट करायचं आहे ते माध्यम सिलेक्ट करून आपण पेमेंट करून घेणार आहोत. ऑनलाईन पेमेंट झाल्यानंतर पेमेंटची रिसीट या ठिकाणी जनरेट झालेली आहे. या ठिकाणी लोकेशन जे तुम्ही सिलेक्ट केलेलं होतं ते आलेलं आहे. तारीख जी दिलेली होती आपण ती त्या ठिकाणी आलेली आहे. तर पेमेंटची रिसीट ही सेव्ह करून ठेवा आणि ज्या दिवशी तुमची अपॉइंटमेंट आहे त्या दिवशी ती घेऊन जावा. तर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.